Rahaupdatenews.
सुंदर शहर स्वच्छ शहर कधी होणार? नगरपालिका समोर नागरिकांच्या समस्येचे डोंगर. तिरंगा पुलावर खड्डेच खड्डे. चाळीसगाव येथील हिरापूर रोड ते मुसा कादरी बाबाकडे जाणाऱ्या रस्त्यावरील तिरंगा पुलावर मोठमोठे खड्डे झाले आहेत आणि पाणी रस्त्यावर आल्याने या खड्ड्यात जमा होत आहे. रस्त्यावर खड्ड्यात पाणी असल्याने वाहनधारकांना खड्ड्यांचा अंदाज येत नाही. यामुळे वाहन चालकांना या रस्त्यावर खड्ड्यांमुळे तारेची कसरत करावी लागत आहे. तसेच तिरंगा पुलाजवळील हॉटेल कट्टाजवळ 20 ते 25 भटके कुत्रे घोळका करून बसतात. तेथून येणारे जाणारे वाहन चालक व पादचारी नागरिकांवर हल्ला करण्याची भीती वाढली आहे. तरी झोपेचे सोंग घेतलेले नगरपरिषद अधिकारी कर्मचारी यांनी तिरंगा पूल रस्त्यावरील खड्डे त्वरित बुजावे व भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करावा. काही अनर्थ होण्याची वाट चाळीसगाव नगरपालिकेने बघू नये. तसेच सोनारगल्ली बाजारपेठ गटारी ब्लॉक असल्यामुळे गटारीची घाण पूर्णपणे रोडवर वाहत आहे. सगळे व्यापारी व परिसरातील लोक त्रस्त आहेत. यामुळे डेंग्यू मलेरियासारख्या आजारात वाढ होत आहे. सांडपाणी व तुडुंब भरलेल्या गटारीचे पाणी रस्त्यावर साठले. यामुळे होणारे नागरिकांच्या आरोग्यासाठी नगरपरिषद जबाबदार असेल. सर्व सफाई लवकरात लवकर करावी व वार्ड क्रमांक 14 व 15 मधील गटारीची साफसफाई करावी, अशी मागणी व्यापारी व नागरिकांनी केली आहे. Bureau report, Murad Patel.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.